नमस्कार, बातमीपत्रात सगळ्यांचं स्वागत करते आणि आता महत्वाची बातमी पाहूया. यशवंत पंचायतराज अभियानात तिवसा पंचायत समिती अमरावती विभागातून प्रथम आलेली आहे. महत्वाची बातमी आपण पाहत आहात. यशवंत पंचायतराज अभियान सन दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अमरावती विभागाचा निकाल विभागीय आयुक्त कार्यालय अमरावतीद्वारे जाहीर झाला आहे आणि त्यानुसार विभागातील छप्पन पंचायत समित्यांपैकी तिवसा पंचायत समितीला प्रथम क्रमांक प्राप्त झालाय. आनंदाची बातमी आहे. पंचायत समिती तिवसा अकरा लाख रुपयांच्या बक्षिसाकरिता आता पात्र ठरली आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे दरवर्षी यशवंत पंचायतराज अभियान बक्षीस योजना राज्यातील ग्रामपंचायती, पंचायत समित्या व जिल्हा परिषदेकरिता राबवण्यात येत असते. स्पर्धेतील सर्वोत्तम पंचायत समितीच्या निवडीकरिता विभागस्तरीय मूल्यमापन समितीद्वारे पंचायत समिती तिवसाच्या कामकाजाची तपासणी करण्यात आली होती. तर पंचायत समिती तिवसा अंतर्गत सामान्य प्रशासन विभागाद्वारे, महिला बालकल्याण विभागाद्वारे, तसेच आरोग्य विभाग असेल, कृषी विभाग, पाणी पुरवठा विभाग, शिक्षण विभागाद्वारे, तर वित्त विभागाद्वारे, पशुसंवर्धन, समाज कल्याण विभाग, परिषद विभागाद्वारे राबवण्यात आलेल्या योजनांची तपासणी विभागस्तरीय मूल्यमापन समितीने केली होती. तर पंचायत समितीने केलेल्या या कामगिरीप्रमाणे विभागस्तरीय मूल्यमापन समितीने केलेल्या गुणदारानुसार विभागातील पाचही जिल्ह्यातील एकूण छप्पन पंचायत समित्यांपैकी तिवसा पंचायत समितीला सर्वाधिक गुण मिळाल्याने या पंचायत समिती तिवसा अमरावती विभागात प्रथम क्रमांकाकरिता पात्र ठरली आहे. तर आता राज्यस्तरावरील मूल्यमापन समितीद्वारे पंचायत समिती तिवसाची लवकरच तपासणी होणार आहे अशी माहिती कळते.